रायगड जिल्ह्यातील पर्यटनस्थळी विशेषतः अलिबाग मुरुडमध्ये वाढलेल्या बेकायदेशीर रेंटल बाईक व्यवसायामुळे स्थानिक रिक्षाचालकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. परिवहन विभागाची परवानगी नसताना सर्रास सुरू असलेल्या या व्यवसायामुळे आपल्या पोटावर पाय येत असल्याची रिक्षाचालकांची भावना आहे. या विरोधात अलिबाग येथील रिक्षाचालकांनी आता थेट पोलिसांची आणि प्रशासनाची मदत घेतली आहे. अलिबाग मुरुड परिसरात अनेक पर्यटन कंपन्या आणि व्यक्ती मोठ्या प्रमाणावर दुचाकी पर्यटकांना भाड्याने देत आहेत. यापैकी बहुतांश व्यवसायांना कायदेशीर परवाने नाहीत. काही परवानाधारक कंपन्याही नियमांचे उल्लंघन करून जास्तीच्या गाड्या रस्त्यावर उतरवत असल्याचा आरोप आहे. याचा थेट परिणाम रिक्षाचालकांच्या व्यवसायावर होत आहे. पर्यटन हंगामातच त्यांच्या कमाईवर गदा येत असल्याने शेकडो रिक्षाचालक आणि त्यांच्या कुटुंबांचे आर्थिक गणित बिघडले आहे. या बेकायदेशीर व्यवसायाला लगाम घालण्यासाठी रिक्षाचालकांच्या एका प्रतिनिधी मंडळाने रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि पोलीस निरीक्षक किशोर साळे यांची भेट घेतली. त्यांनी या संदर्भात तक्रार नोंदवली. गेल्या सहा महिन्यांत हा अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढला असून बाराशेहून अधिक रिक्षाचालकांच्या कुटुंबांच्या पोटावर पाय देणारा हा धंदा तातडीने बंद करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या अवैध व्यवसायावर तातडीने कारवाई न झाल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिक्षाचालक संघटनांनी दिला आहे. रायगडच्या पर्यटन स्थळांवर सुरू असलेल्या या संघर्षामुळे स्थानिक व्यावसायिक आणि अवैध रेंटल बाईक चालकांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे.